राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असणारा इस्लामपूर आता Ishwarpur या नावाने ओळखला जाईल. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे नेते तथा मंत्री ChandrashekharBawankule यांनी इस्लामपूर शहराचं नाव आता Ishwarpur अशी अधिकृत घोषणा केली आहे. घोषणा करत असताना बावनकुळे यांनी याचं संपूर्ण श्रेय जे आहे ते भाजपचे आमदार GopichandPadalkar यांना दिल्याचं दिसून आलं. त्यामुळे पुन्हा एकदा पडळकर यांनी जयंत पाटलांवर विजय मिळवला अशा चर्चांना सुरुवात झाली. चला तर या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. दीर्घकाळापासून सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव Ishwarpur केलं जावं अशी मागणी करण्यात येत होती. त्यामध्ये भाजपचे नेते GopichandPadalkar यांनी सुद्धा वारंवार ही मागणी बोलून दाखवली होती. त्यानंतर या संबंधित प्रस्ताव राज्य शासनाच्या शिफारशीसह केंद्र शासनास सादर करण्यात आला होता. त्यानंतर केंद्र सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारनं नामकरणाबाबत मोठी घोषणा करत भाजपचे नेते तथा मंत्री ChandrashekharBawankule यांनी इस्लामपूर शहराचं नाव आता बदलण्यात आलं असून ते Ishwarpur म्हणून ओळखलं जाईल अशी घोषणा केली. बावनकुळे नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. इस्लामपूरच्या नाव बदलाची माहिती देताना बावनकुळे यांनी आधी तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. त्यानंतर GopichandPadalkar यांनी विधिमंडळ सभागृहात इस्लामपूर शहराचं नाव Ishwarpur करावं अशी मागणी केली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं केंद्रीय गृह विभागाला एक प्रस्ताव पाठवला होता. हा प्रस्ताव आता मान्य करण्यात आला आहे अशी माहिती यावेळी बावनकुळे यांनी दिली आणि त्याचमुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो अशा भावना सुद्धा त्यांनी व्यक्त केल्या. पण तुम्हाला माहिती आहे का, ही मागणी ही काही आजची नाहीये. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन इस्लामपूर प्रमुख पंत सबनीस यांनी 70च्या दशकात शहराचं नामकरण Ishwarpur असं करावं अशी पहिल्यांदा मागणी केली होती. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी डिसेंबर 1986 मध्ये इस्लामपूर येथील जाहीर सभेत हे इस्लामपूर नव्हे तर हे Ishwarpur आहे, या शहराचा असाच उल्लेख केला पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर भाजप नेते अण्णा डांगे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांनी सुद्धा हीच मागणी लावून धरली होती आणि अलीकडे भाजपचे वादग्रस्त आमदार GopichandPadalkar यांनी सुद्धा या मागणीबद्दल विधान केलं होतं आणि याच नावावरून पडळकर आणि जयंत पाटील यांच्यात जुंपली सुद्धा होती. चला त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. पावसाळी अधिवेशनात सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर या गावाचं नाव बदलण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. सरकारनं इस्लामपूरचं Ishwarpur असं नाव ठेवण्याचं ठरवलं होतं. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील निजामवाडीचं नाव रायगडवाडी असं करण्याचाही निर्णय घेतला गेला होता. या दोन्ही नावाबद्दलचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेमध्ये दिली होती. या निर्णयानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मी त्या मतदारसंघाचा आमदार आहे, लोकांनी मला निवडून दिलंय, कमीत कमी या निर्णयाची कल्पना तरी मला द्यायला हवी होती, पण तसं झालं नाही. हा निर्णय धार्मिक दृष्टिकोनातून घेतला गेलाय, पण त्या ठिकाणचा इतिहास विचारात घेतला गेला नाहीये, अशा शब्दात जयंत पाटलांनी टीका केली होती. जयंत पाटलांनी असं विधान करताच त्यांचे कट्टर वैरी भाजप आमदार GopichandPadalkar यांनी जयंत पाटील यांच्यावर जोरदार टीका करायला सुरुवात केली होती. तेव्हा पडळकर म्हणाले होते की इस्लामपूरचं नाव Ishwarpur होत असल्याने जयंत पाटलांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आहे, त्यामुळे ते संतापले आहेत. त्यांनी असा आरोपही केला होता की जयंत पाटील यांनी काही लोकांना पुढे करून Ishwarpur नावाला विरोध केला. पडळकरांनी पुढे इशारा देत म्हटलं होतं की आता यापुढे हिंदूंना विरोध करणाऱ्यांना ठेचून काढू, अशी खडचून टीका त्यांनी केली होती. याचबरोबर त्यांनी सांगितलं होतं की सांगली जिल्ह्यातील खानापूर आणि सुलतानगड या गावांचीही लवकरच नावं बदलण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. सुलतान वगैरे नाव आता चालणार नाही. त्या गावातील लोकांनी बैठक घेऊन नवं नाव ठरवावं, आम्ही सरकारकडे तो प्रस्ताव पाठवू, असंही पडळकरांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील अनेक शहरांची नावं बदलली गेली आहेत. औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं, उस्मानाबादचं धाराशिव आणि अहमदनगरचं अहिल्यानगर असं नामांतर करण्यात आलंय. आणि आता इस्लामपूरचं नाव Ishwarpur झाल्याने नागरिकांनी मोठा जल्लोष सुद्धा साजरा केला. याबद्दल केवळ नावापुरता नसून त्यामागे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व जोडलेलं आहे. ईश्वरपूरच्या लोकांनी या नव्या नावाला आपल्या इतिहासाचा आणि अभिमानाचा भाग म्हणून स्वीकारलेला आहे. पण इस्लामपूरच्या नावावरून इतका वाद पेटण्याचं कारण काय, असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. तर इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे. 2008 मध्ये विधानसभा मतदारसंघाची फेरमांडणी झाल्यानंतर इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. त्याआधी हा मतदारसंघ वाळवा विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील हे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. आधी वाळवा विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात मागील तब्बल 3 दशकांपासून जयंत पाटील यांचंच वर्चस्व आहे आणि इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा जयंत पाटील यांचा बालेकिल्ला म्हणूनही ओळखला जातो. आणि याच कारणामुळे इस्लामपूरच्या नामकरणाच्या निर्णयाच्या वेळी जयंत पाटील संतापल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इस्लामपूर शहराचं नामकरण करण्यात आलंय, ज्याची भाजपकडून घोषणा करण्यात आली आहे. तर आता या नामकरणाचे परिणाम सांगली जिल्ह्यातील निवडणुकीवर पडणार का? महायुती सरकारला प्रामुख्याने भाजपला याचा काय फायदा होणार का, हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.